श्री मी आज एस पी साहेबांची भेट महादेव दत्तात्रय मुंडे यांचा पंधरा महिन्यापूर्वी जो खून झालेला आहे परळीमध्ये त्याची अद्यापपर्यंत तपास लागलेला नाही आणि याचं कारण परळी पोलिसमध्ये सर्व पोलीस बहुतेक अधिकाऱ्यांपासून कर्मचाऱ्यांपर्यंत हे आकांनीच निवडलेले लोक आहेत त्याच्यामुळं हा तपास लागत नाही म्हणून याचा तपास लागण्यासाठी हा तपास एल सी बीकडे देण्यात यावा बीड जिल्हा गुन्हा अन्वेषण शाखा यांच्याकडं देण्यात यावा अशा प्रकारची मागणी मी केलेली आहे आणि हेच मागणी त्यांचे बंधू यांनीसुद्धा केलेली आहे मुंडेंनी आणि त्यांच्या पत्नींनीसुद्धा त्या ठिकाणी बोलताना सांगितलेलं आहे आणि सतीश फड हे त्यांचे मेहुने आहेत त्यांनीसुद्धा या ठिकाणी माहिती दिलेली आहे आणि माझ्याकडं जे काही माहिती आलेली त्या माहितीच्या आधारे मी या ठिकाणी सांगितलेलं आहे आ, की ठराविक काही कर्मचारी पोलीस कर्मचारी यामध्ये सुद्धा येत या आहेत ते तुम्हाला सांगतो भताने संजय सचिन सानप भास्कर केंद्रे हां हे ठराविकच नावं येत आहेत आणि हेच फड एक कोणीतरी आहेत हे सर्व कर्मचारी बघा तुम्ही विष्णू फड पोलीस कर्मचारी गोविंद भाताने पोलीस कर्मचारी भास्कर केंद्रे ह्या सर्व म्हणजे ह्या सगळ्या लोकांचे कॉल डिटेल जर चेक केले तर महादेव मुंडे यांचा खून कुणी केला हे आठ आत या ठिकाणी स्पष्ट होईल आणि ह्या सगळे या, या कर्मचाऱ्यां रवींद्र सानपासून ते आत्ता मी नाव घेतलेले हे सगळे कर्मचारी यातले भास्कर केंद्र हे पंधरा वर्षापासून फक्त परळी तालुक्यातच आहेत हे आता नवीन नियम मला वाटतं मी आत्ता गेल्याच्या नंतर राज्याच्या रश्मी शुक्ला मला वाटतं प्रमुख आहेत त्यांना मी विचारणार आहे ही एकाच जागेवरती प किती वर्ष पंधरा वर्ष एखादा कर्मचारी कसा राहू शकतो याचं डिटेल काढतो कारण हे काय करतात फक्त तीन महिने दुसऱ्या जिल्ह्यात गेल्याला दाखवतात आणि तीन महिन्याने परत भास्कर केंद्रे परळीतच येतो आणि कशासाठी येतो काय कळत नाही ही अशी भयानक परिस्थिती आहे आणि एवढोले एवढोले लेकरं आहेत त्या महादेव दत्तात्रय मुंडेच मला वाटतं आय बी एन एटीननी त्यांची एक मुलाखत दाखवली होती त्या मुलाखतीमध्ये महादेव मुंडेंचा मुलगा सुद्धा दाखवला आहे आई तर रडतेच पण मुलगा सुद्धा रडतोय मग त्या दोन लेकरं आहेत कच्चे बच्चे आहेत महादेव मुंडेची आणि पंधरा महिन्यापासून जर त्याचा तपास लागत नसेल तर हे दुर्दैव आहे आज एस पी साहेबांना भेटलो एस पी साहेबांनी कबूल केलं की परळीचे पोलीस याचा तपास करणार नाहीत त्याच्याऐवजी मी एल सी बीला ते हँडओवर करतो एल सी बीला हँडओवर करतानासुद्धा मी एस पी साहेबाला एक विनंती केली एल सी बीचे जे प्रमुख आहेत शेख काकोन यांनासुद्धा आकांनीच बसवलेलं आहे त्याच्यामुळं एल सी बीचे शेख वगळून एल सी बीला ही केस द्या अशा प्रकारची विनंती त्या ठिकाणी मी केलेली यांना संतोष देशमुख कोणकले तर तपासामध्ये वेगळे व्हिडिओ बाहेर येतात वेगळे बाहेर त्या संदर्भात काही चर्चा झाली काही सगळ्यांच्या का। नाही मी बोललो ना आता त्याच्यामध्ये त्याचा तपास सी आय डीकडे चाललेला आहे त्याच्यामुळं त्या केसच्या बाबतीत मी श्री त्याचे जे प्रमुख आहेत बसवराज तेली यांना सोमवारची वेळ मागितलेली आहे तिकडं माझ्याकडं ज्या अपडेट्स आलेले आहेत ते सोमवारी आणि कोणाकोणाचे नंबर चेक करायचे हे बसवराज तेली साहेबांना सोमवारी जाऊन बोलत न्यायालयीन चौकशी सुद्धा याच्यामध्ये नेमलेली आहे त्या चौकशीचं काय स्टेटस आहे त्या समितीचं काय हे पहा न्यायालयीन चौकशी म्हणजे राज्य सरकारकडनं हायकोर्टाला कळवलं जातं हायकोर्टाला कळवल्याच्या नंतर हायकोर्ट नाव देतं त्याप्रमाणे मला वाटतं हुलुवालिया यांचं नाव आलेलं आहे आणि ते माननीय उच्च न्यायालयाचा दर्जा असल्यामुळं त्याच्यावरती अधिक बोलणं उचित नाही ते त्यांची ना ते हो आता सुरूच होईल ना ऑर्डर निघेल त्याची चौकशी चालू होईल पोलीस पोलीसचं एस आय टी एस आय टीचं काम करील आणि जे याच्यामध्ये न्यायालयीन चौकशी नेमली ती न्यायालयीन चौकशी न्यायालयीन चौकशीचं या संदर्भात मी आज जे आलेलो आहे ते मी महादेव मुंडे यांच्या मर्डर प्रकरणाबद्दल आलेलो आहे महादेव मुंडेच्या खुनी पुढच्या पंधरा दिवसाच्या आत सापडले पाहिजेत अशा प्रकारची विनंती मी बाहेर आली पोलीस अधिकारी गुन्हा दाखल करू नका असं व्हायरल झाली हे कोणीतरी मला वाटतं काय नाव आहे त्यांचं बल्ला, बल्ला। मिस्टर बल्लाळ बल्लाळ देव त्या दे प्रभासच्या पिक्चरमध्ये होता एक बल्लाळ देव हां मिस्टर बल्लाळ हे जे असे असे वागणारे लोक बीडमध्ये बरेच झाले त्याच्यामुळं तर हे स्तोम माजलं ना बीड जिल्ह्यामध्ये हे जे जा प्रकार झालेले पोलीस बळ आमचं पूर्णपणे बदनाम झालं मुन्नी बदनाम हो गई तशी अवस्था आमच्या पोलीस बलाची झाली त्याचं कारणच हे आहे ते असे बल्लाळ सारखे आणि त्या दिवशी बघा नुसतं कालचाच व्हिडिओ काय घेऊन बसले वाल्मिक कराड यांना कोर्टातून जेलमध्ये नेताना वाल्मिक कराडचा संतोष कांबळे नावाचा पी ए कसा बसल त्याच्याबरोबर याची काळजीसुद्धा बल्लाळ घेत होता तो व्हिडिओ नाही का तुमच्याकडं तो सुद्धा व्हिडिओ दाखवा ना त्या दिवशीचा तो व्हिडिओ दाखवा तोच म्हणतोय संतोष कुठे या लवकर रोहित रोहित लवकर या अरे बाप रे अरे काय चाललंय आणि काही कर्मचारी म्हणजे गुन्हेगार आम्हाला कोणत्या जेलमध्ये पाठवा हे सांगायला लागले लातूरचं जेल मागतायत कशासाठी मागतायत त्याची सुद्धा सगळं माहिती आहे माझ्याकडे फक्त ऑर्डर होऊ द्या मग नंतर सांगतो मी रवींद्र सानफ हे त्यांच्यापर्यंत पोहोचले होते अशी माझी त्याच्या आणि रवींद्र सानफ हा स्वाभिमानी अधिकारी आहे ते त्यांना सांगण्यात आलं की ते आत्ता नाही का राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये गेले होते राजाभाऊ फड राजाभाऊ फडचं नाव टाक म्हणले आणि त्याच्याबरोबर पाच लोक आणखी जॉईंट करून टाका आणि सहा जणांनी खून केला म्हणून दाखवून टाका आणि ज्या वेळेस हे महादेव मुंडेचा खून झाला आहे या कालावधीत सुशील कराड आणि श्री कराड सुशील कराड हे वाल्मिक अण्णाचे चिरंजीव आहे आणि श्री कराड यांचे या दुबे मला वाटतं मुंबईवरनं कोण आणलेले अतुल दुबे सायबर तज्ज्ञ यांना आणले सहा मोबाईल क्रमांकावरून वाल्मीक कराड यांचे चिरंजीव सुशील <laughs> आणि श्री या दोन म मुलांनी पोलीस निरीक्षक रवींद्र सानप त्याच्यानंतर विष्णू फड गोविंद भाताने भास्कर केंद्रे परत परत हीच नावं काय आता या सहा मोबाईलला अर्धा पास सतत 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 मला वाटतं शंभर वेळा दीडशेवाला मोबाईल केलेले आहेत मग महादेव मुंडेचा खून झाला त्यावेळेस यांच्या घरातून त्यांच्याकडं फोन कस काय जातात याचाही तपास झाला पाहिजे मी आज आरोपी मानत नाही पण मग यांना दीडशे कॉल करण्याची आवश्यकता काय हे मी एस पींना निवेदन दिलेलं आहे आणि दीडशे कॉल चेक केले गेलेत मनाकडून जे मुंबईवरून सायबर तज्ज्ञ आणलेले आहेत ते सा दुबे दुबे नावाचे जे सायबर तज्ज्ञ आहेत त्यांनी त्यांचं मत या ठिकाणी नोंदलेलं आहे एक ट्वीट आव्हाडांनी एक ट्विट आज सकाळी त्या व्हिडिओमध्ये मध्ये एक महादेव गीते नावाच्या व्यक्तीचा तो व्हिडिओ आहे हॉस्पिटल मधून मात्र ते महादेव गीते आता जेलमध्ये आणि ज्यांच्यावर त्यांनी आरोप केले ते मात्र बाहेर दिसत महादेव गीते जेलमध्ये जेलमध्ये आहेत आणि त्यांनी ज्यांच्यावर आरोप केले ज्यांनी गोळीबार केला असं त्यांचं ते मात्र बाहेर आहेत असं झालंय का ट्वीट केले जर आता जितेंद्र आव्हाडसाहेबांनी ट्विट जर केलं असेल तर मला वाटतं ते खरोखर तपासलंच गेलं पाहिजे आणि मी जे म्हणलं ना आता कृष्णाजी की ठराविक जेलची मागणी वगैरे या आरोपींकडून होऊ शकते माझं म्हणणं आहे की या आरोपींना मराठवाड्याच्या बाहेर आता ज्या वेळेस यांचे एम सी आर होतील मराठवाड्यामध्ये यांना ठेवण्यात येऊ नये शक्यतो पश्चिम महाराष्ट्रही नको यांना विदर्भामध्ये तिकडं जरा लांब पाठवलं पाहिजे कारण तिकडचे जेल जरा वेगवेगळे अधिकारी असतील तिथं लातूरला परिस्थिती जरा गंभीर आहे संबंधित असलेल्या लोकांची ईडीची नोटीस लागलेली आहे फक्त आम्ही आता कागद गोळा करतोय आणि ते सगळे ईडीकडे नेऊन घालतो तक्रार मी तक्रार करणार आहे आणि आता इथं मांजर सुंब्याला सापडले ना वीस पंचवीस एकर आता सात बार इथं जमीन घेतली यादवच्या जाधवच्या नावावर जाधवच ना जाधव मंगल बबन जाधव काय ते सेम नाव आहे त्यांच्यावरती ज्योती ज्योती मंगल जाधव हे नाव कॉमन आहे सगळीकडंच आणि त्यांची आता इथं मला वाटतं पाच पंचवीस एकर सापडली पण ह्यांचे पाच पंचवीस एक्करमध्ये जे दरी होती ती भरायसाठी दुसऱ्याच रसाळांचं आहे आणि तिकडं नेऊन टाकलं रसाळांनी बोलायचं नाही रसाळांनी निमूट सहन करायचं अशा पद्धतीच्या प्रकार इथं या जिल्ह्यामध्ये घडलेल्या आहेत आणि या सगळ्यापासून धनुभव अनभिज्ञ कसे राहिले याचाच मला आता कोड़ पडायला लागलेला आहे